गणपतीनगरमध्ये बिबट्याचा मुक्त संचार, सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये बिबट्या कैद, नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण. बुलढाणा शहरातील गणपतीनगरमध्ये बिबट्याचा संचार वाढला असून या परिसरात बिबट्या कुत्र्यांची शिकार करीत आहे. सदर बिबट्या चार आणि पाच फेब्रुवारीच्या मध्यरात्री दोन वाजेच्या सुमारास एका घरावर लावलेल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. बिबट्याचा मुक्त संचार होत असल्याने या परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गणपतीनगर हा बुलढाणा शहराचा विस्तारित भाग असून अगदी अजिंठा पर्वतरांगेच्या काठावर वसलेला आहे. हनवतखेड परिसरातील बुलढाणा नगरपालिकेचा डम्पिंग ग्राउंड जवळ आहे. या डम्पिंग ग्राउंडवर अन्नाच्या शोधात असलेले वन्य प्राणी शहरी भागाकडे सुद्धा येत असतात. गणपतीनगरात मागील काही महिन्यापासून बिबट्या रात्रीच्या वेळी येत आहे. याबद्दल स्थानिक नागरिकांनी वन विभागाकडे लेखी अर्ज करून बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी केलेली आहे, परंतु अद्यापपर्यंत योग्य पाऊल उचलण्यात आले नाही असा आरोप नागरिक करीत आहे. काल मध्यरात्री एक बिबट्या कुत्र्यांची शिकार करण्यासाठी गणपतीनगरमध्ये शिरला होता आणि एका घरावर लावलेल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये तो कैद झाला आहे. वन विभागाने या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी सेवानिवृत्त पोलीस उपअधीक्षक डी बी तडवी यांनी आज पाच फेब्रुवारीला दुपारी तीन वाजेच्या सुमारास वन विभागाकडे केली आहे.